डोंबिवलीत होणाऱ्या श्रीनिवास कल्याणम महोत्सवानिमित्त आज Ambernath मध्ये खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी Ambernath मधील विविध धार्मिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. येत्या 25 फेब्रुवारी रोजी डोंबिवलीमध्ये तिरुमला तिरुपती देवस्थान आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य श्रीनिवास कल्याणम महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. 25 फेब्रुवारी रोजी डोंबिवली पूर्वेच्या मानपाडा परिसरातील प्रीमियर कंपनी ग्राउंडमध्ये हा भव्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संपूर्ण दिवसभर वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असणार आहेत. दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत श्री बालाजी मंदिर सांगर्लीपासून ते प्रीमियर कंपनी ग्राउंडपर्यंत भव्य शोभायात्रा निघणार आहे. त्यानंतर सायंकाळी 6 वाजेपासून श्रीनिवास कल्याणम महोत्सव असणार आहे. या महोत्सवामध्ये Ambernath मधील विविध संघटना आणि भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आज Ambernath मध्ये आले होते. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित नागरिकांना खासदार शिंदे यांनी मार्गदर्शन करून या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं. यावेळी जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, उद्योजक विश्वनाथ पनवेलकर, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांच्यासह Ambernath मधील विविध संघटनांचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दर्शन सोनवणे, ekmat news, Ambernath. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.